माढा लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक पंढरपुरात नुकतीच संपन्न झाली या बैठकीला श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर दीपक आबा साळुंखे कल्याणराव काळे यांची प्रमुख उपस्थिती होती येत्या सहा मार्च रोजी माढा लोकसभा मतदारसंघाची आढावा बैठक उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आयोजित केली यावेळी माढा लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीलाच मिळायला पाहिजे अशी आग्रही भूमिका आम्ही सर्वजण मांडणार आहोत अशी माहिती विधान परिषदेचे माजी सभापती तथा विद्यमान आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी यावेळी दिली असून माढा लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्याबद्दल बोलताना माढ्याला खासदार आहे असं दिसून येत नसून तो अदृश्यच आहे असा टोला त्यांनी लगावला आहे सहा मतदारसंघ आहेत आम्ही सगळेजण इथं जे उपस्थित राहिलेले आहेत ते अजितदादाला मानणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अनुयायी कार्यकर्ते आहोत तर माझ्या मनात असा विचारला आणि मग मी आबासाहेबांना आणि माझे बंधू संजीव राजांना सामिनी एकत्रित बैठक घेऊन दिनांक सहा मार्च रोजी पार्टीने जी बैठक बोलवलेली आहे मुंबईमध्ये तिथं आपली भूमिका काय मांडावी अशा दृष्टीने आम्ही आज बैठक घेतलेली आहे आणि एक मताने आमचा ठराव झालेला आहे की म्हाडा लोकसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांच्या गटाकडे यावा आणि ही उमेदवारी आहे पक्ष आणि युतीचे सरकार युतीचे जे सहकारी आहेत हे ठरवतीलच त्याप्रमाणे काम होईल अशा पद्धतीने या कार्यक्रम झाले सर एक पक्ष जागा एक पक्ष तीन इच्छुकाने अशा का। वेळी नाराजी किंवा बंडखोरी सुद्धा होऊ शकतो या अनुसंगाने आम्ही अजितदादा मानणारे माणसे अजितदादा शिस्तप्रिय आहेत आम्ही स्वतः शिस्तप्रिय त्यामुळे आमच्यात ती बंडखोरीचा प्रश्न येणार नाही लोकशाही आहे महागाईचे कार्यकर्ते तुम्ही मान्य करता पक्षाला त्या दृष्टीने आम्ही मागतोय का मागून नाही झालं काय पुढं काय परिणाम होतील सृष्टी बघून देतील आज खासदार आलते विद्यमान खासदार आलते माडा भागामध्ये तर रस्त्यावरती गाजरं टाकली काय नो कॉमेंट गाजरं ज्यांनी टाकली त्यांना विचार नाही नाही जर जागा सोडली नाही तर बंडखोरी होणार तो पुढचा विषय से। रणजितसिंह से नाईक निंबाळकरांना भाजपामधूनच विरोध होतोय सध्या आणि ते बघा आम्ही भारतीय जनता पार्टीचे सहकारी नाही किंवा कार्यकर्ते नाही तुम्ही आम्हाला प्रश्न का विचारता भारतीय जनता पार्टी प्रचार पार्टी जेव्हा युतीचे नेते ठरवतील त्या दृष्टीने आम्ही पावलं टाकतो तो काही विषय आज आमच्या पुढे नाही आमच्या पुढे दहा तारखेला पार्टीची मीटिंग जी होणार आहे तिथं आम्ही काय भूमिका घ्यावी कशा पद्धतीने भूमिका घ्यावी मर्यादित केली असतो एक अर्धा पाऊन तास मिळतो प्रत्येक मतदारसंघावर चर्चा करायला त्या दृष्टीने टाकलेली ही शाही मतदारसंघातली प्रमुख मंडळी आणि प्रमुख कार्यकर्ते बोलतात माणा लोकसभेमध्ये सध्या जे महायुतीतले जे आमदार आहेत शहाजीबापू पाटील असतील बबनदादा शिंदे आहेत संजय बाबा शिंदे आहेत जयकुमार गोरे आहेत या सगळ्यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना निवडून आणण्याचं हे दिले दोन दोन लाखाचं लीड देतो असं मग तसं तुमच्या पाठीमागं येऊन असं का आतापर्यंत कुणी हे केलेलं की बघ त्यासाठी मीटिंग घेतली त्यांनी केलं त्यांच्या पद्धतीने केलं बवनदा महायुतीत असल्यामुळे त्यांनी त्यांची मतं मांडली परंतु शेवटी बबनदादा राष्ट्रवादीचे आमदार आहेत राष्ट्रवादीत जे ठरेल तर बाबा नाराज विरोध असता याला तर मग रणजितराव आलेच दिसतील त्यामुळे आज बसलोय आम्ही पार्टी म्हणून बसलोय तिथं बोलणं जाईल आणि तिथं जेव्हा युती ठरेल तेव्हा आमचे दादा आमच्या आमचे प्रतिनिधी आमचे नेते त्यांच्या पद्धतीने तिथे शिस्तीत म्हणतील काय उमेदवार वादा आम्ही वादा आज चर्चाही केलेली नाही आणि बोलणारही नाही आम्हाला पहिल्यांदा महत्वाचं सोडून घेणं महत्वाचं महाराज म्हाडा मतदारसंघात तीन आमदार हे अजितदादा विचाराचे गटाचे आहेत तर ह्या मतदारसंघावर आपण दावा करतो आता त्यासाठी तो बसलो त्यासाठी बसलो उद्याच्या बैठकीत आग्रही मानली राहणार राष्ट्रवादी काँग्रेसचा बालिकेला मानत होतो तो पहिल्यापासून पवार सगळ्यांनी तो देशात नाही झालेला आहे आपण सीट मागत आहात जागा मागत आहात अशावेळी पवार साहेब ठीक नाही मागे दे आम्ही मतदारसंघ राष्ट्रवादीला घ्यावा असं मागत अशा वेळी पवार साहेब गटाचं तुम्हाला आव्हान वाटत नाही आम्हाला नाही वाटत कारण आम्ही आमचा निर्णय केलेला आहे त्याचे बरे वाईट होण्याचे परिणाम <सथ> आमचा इथं बसले प्रत्येक माणसाला शरद पवारांच्या विषयी आदर आणि प्रेम आमची काही कारणं असतील तो काही विषय इथं आज घेण्याचं कारण नाही आहे कारण तो विषय दृष्टीने संपलेला आहे वाटा वेगळा झालेल्या आहेत आता जे काही होईल ते होईल लावू लोक ठरवून माडा लोकसभेमध्ये मोहिते पाटील आणि तुम्ही निंबाळकरांना उमेदवारी मिळू नये असं आणि दिवस झालं चर्चा चालू आहे म्हणजे मोहिते पाटलांना पण उमेदवारी मागितलेली आहे तुम्ही जर राष्ट्रवादीला जर मतदारसंघ मानला तर मोहिते पाटलांच्या बरोबर चर्चा झाली का काय सगळ्या नंतरच्या गोष्टी आहेत आम्हाला सुटला तर काय मोहिते पाटील काय करणार हे आम्हाला म्हणजे मला नाही निंबाळकरांना नाही राष्ट्रवादी ह्या सगळ्या पुढच्या तुम्ही जे भविष्यात जो वेध घेताय ना तो आम्ही सहा तारखेचा वेध घेतो तर पुढे काय होईल आम्हाला काय आज बॉल असं कारण नाही आज शरद पवारांनी महादेव जानकरांना ऑफर दिली त्यांना जर दिली तर धनगर समाज राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या मध्ये इतर पक्षाचं बोलायचं काय कारण आहे आणि आम्हाला ते विचारून आम्ही काय उत्तर देणार आहे हा विचार जो तुम्ही आहे हा महायुतीचे नेतृत्व करतीलच ना की दे। जर कडनं अजून कोण असेल अजून कुठल्या पार्टीतनं कोण असेल तर इथे योग्य तो उमेदवार द्यावा हे ते ठरवतील ना हे दुसऱ्याची भूमिका अँटिसिपेट करून मग जर हे सगळं ठरणार आज आमची अतिशय मर्यादित भूमिका आहे की आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस माडा मतदारसंघातले सहा मतदारसंघाचे लोकांनी मागणी आहे की आम्हाला खासदारकीची सीट मिळाली शांततेत ही मागणी होईल रामदास कदम कालच म्हटले की साळ्या जागा भाजपलाच पाहिजेत <laughs> का अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलं रत्नागिरी सांगू सध्याचे विद्यमान जे खासदार आहेत माड्याचे त्यांच्या कामावर आपण समाधानी आह मी त्यांना विरोध केलेला आहे त्यामुळे मी समाधानी आहे का समाधानी आहे महामाने खंडा प्रचार होतो त्यामुळे मला विचारण्याचाही अर्थ नाही विचारण्या अर्थही नाही कारण त्यांचे काम काय आहे हे मला ते बात दृष्टिक बघायला मिळालं नाही माझ्या मताने तुम्ही विषय काढला म्हणून माड्याला खासदार आहे तो मी तर बघितलेला नाही तो अदृश्यच आहे असं माझं म्हणणं